नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे, यांना तेव्हा जोडे मारले नाहीत ही चूक झाली. मित्र हो, शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले आणि त्यांच्या भोवती जे गणंग जमले आहेत त्या सगळ्यांना काय वाटेल ते करून महाराष्ट्रात दंगल माजवायची आहे, दंगल पेटवायची आहे. आणि हे शिंदे आणि फडणवीस यांचं सरकार राज्य करायला अपात्र आहे हे लोकांच्या लक्षात आणून द्यायचं आहे आणि त्या भांडवलावर निवडणूक जिंकायची आहे. हे मी कशावरून म्हणतो, तर काल या महाविकास आघाडीच्या वतीनं जे जोडे मारो आंदोलन झालं, मालवणला जो शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला त्याचा निषेध करण्यासाठी त्यावेळेला जी मुक्ताफळं उधळली गेली त्यावरून मी असं म्हणतो आहे. हुतात्मा चौकातून या मोर्चाला सुरुवात झाली आणि गेटवे ऑफ इंडियाजवळ शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे, मुंबईतलं सांगतोय मी, तिथे हा मोर्चा संपला. तिथे अनेकांची भाषणं झाली. आपण एकेका मुद्द्याचा समाचार घेऊ. हा केवळ महाराजांचा नाही तर महाराष्ट्र धर्माचा अपमान आहे असं उद्धव ठाकरे म्हणाले. मी त्यांना नम्रपणे, मी त्यांच्यापेक्षा वयानं मोठा आहे, त्या अधिकाराचा वापर करून अशी सूचना करतो नम्रपणे की महाराष्ट्र धर्म वगैरे एवढे मोठे शब्द त्यांनी वापरू नये. त्याची त्यांना सवय नाही आणि त्यांना शोभतही नाही. त्यांनी प्रबोधनकार ठाकरे यांचं जे वाङ्मय आहे त्यातली किमान पाच पानं प्रत्येक दिवशी वाचावी आणि एखादा जुना एकनिष्ठ शिवसैनिक अजून जर त्यांच्याजवळ असेल तर त्याची शिकवणी ठेवावी, म्हणजे त्यांना महाराष्ट्र धर्म काय आहे ते कळेल. मी आंबेडकरांची त्यांना आठवण करून देतो. बाबासाहेब आंबेडकर संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत असं म्हणाले आहेत की काँग्रेसच्या हातून महाराष्ट्राला कधीही न्याय मिळणार नाही. उद्धव ठाकरे असं म्हणाले की मालवणला जो पुतळा पडला त्याविषयी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रात येऊन माफी मागितली आहे. पण ही माफी मागताना जरी ते नतमस्तक होऊन माफी मागतो म्हणाले तरी त्यांच्या चेहऱ्यावर एक माजोरीपणा होता.
आता हा चेहऱ्यावरचे भाव बघण्याचं जे तंत्र आहे ते उद्धव ठाकरेंनी किती विकसित केले मा माहीत नाही. नरेंद्र मोदी यांच्या चेहऱ्यावर जे तेज आहे ते कार्यकर्त्यांचं बळ, चांगले विचार आणि नियोजनातलं कौशल्य या जोरावर आपण आपल्याला हवं ते इप्सित साध्य करू शकतो, शिखर गाठू शकतो, या आत्मविश्वासाचं तेज मोदींच्या चेहऱ्यावर असतं. आता हे ज्यांना सहन होत नाही त्यांना तो माजोरीपणा वाटू शकतो. मी उद्धव ठाकरेंना आणखीन एक अतिशय नम्रपणे सूचना करीन की एकदा त्यांना जर धाडस झालं तर मान वर करून त्यांनी शरद पवारांच्या चेहऱ्याकडे बघावं. त्यांच्या चेहऱ्यावर जो बेरकीपणा आहे तो कशातून निर्माण झाला आहे? पवारांना सुद्धा आपण जे म्हणू ते होईल असं वाटतं, पण ते समाज विघातक शक्तींच्या जोरावर आपण करू असा आत्मविश्वास त्यांना आहे. तर ते तेज, तो बेरकीपणा पवारांच्या चेहऱ्यावर आहे. पण उद्धव ठाकरेंना पवारांकडे मान वर करून बघण्याची सवय नसल्यामुळे त्यांना ते कळेल की नाही मला माहीत नाही. शरद पवार या जोडेमारो आंदोलनामध्ये सामील झाले होते आणि ते गेटवे ऑफ इंडियाजवळ असं म्हणाले की राज्यकर्त्यांकडून महाराजांचा अपमान पहिल्यांदाच होतो आहे महाराष्ट्रात. मी पवारांना सुद्धा अत्यंत नम्रपणे लक्षात आणून देतो की पंधरा वीस वर्ष महाराष्ट्रामध्ये कल्याणला शिवजयंतीची मिरवणूक मुसलमानांनी धमकावल्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण करू अशा पद्धतीनं धमकावल्यामुळे निघू शकली नाही. त्यावेळेला पवारसुद्धा मुख्यमंत्री होते, त्यांना कल्याणमध्ये शिवाजी महाराजांच्या जयंतीची मिरवणूक काढण्याचं धाडस झालं नाही. हा महाराष्ट्राचा, महाराष्ट्र सरकारने केलेला आणि शिवाजी महाराजांचा अपमान आहे. तो अपमान बाबासाहेब पुर बाबासाहेब भोसल्यांनी धुवून काढला. शरद पवार ज्यांना जोकर म्हणत होते त्या भोसले म्हणाले, कशी मिरवणूक निघत नाही बघतो मी, काढा मिरवणूक. आणि मग बाबासाहेब भोसल्यांनी असा पोलीस बंदोबस्त ठेवला की शिवाजी महाराजांच्या जयंतीची मिरवणूक निघू शकली. आता सावरकरांची माफी, सावरकरांचा उल्लेख का केला मोदींनी असा प्रश्न अनेकांनी उपस्थित केला आहे. त्या संदर्भात आपण पाहू. ही जोडे मारो आंदोलनाचा मोर्चा हुतात्मा स्मारकापासून निघाला. हे संयुक्त संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात हे हुतात्मे झाले आणि त्यांचं स्मारक तिथे आहे. संयुक्त महाराष्ट्राचा ठराव एकोणीसशे अडतीसमध्ये मुंबईला जे मराठी साहित्य संमेलन भरलं त्यावेळेला त्या संमेलनाचे अध्यक्ष स्वातंत्र्यवीर सावरकर होते, त्यांनी मांडलेला आहे. आणि त्या ठरावाचा एक विशेष असा आहे, सावरकर असं म्हणाले की उद्या गोवा स्वतंत्र होईल त्यावेळेला गोव्याची संस्कृती ही मराठी संस्कृती आहे हे लक्षात घेऊन तो महाराष्ट्रात समाविष्ट करावा अशी सूचना हे संमेलन करत आहे. गोवा स्वतंत्र झाल्यानंतर गोव्याची संस्कृती वेगळी आहे, ती ख्रिश्चन संस्कृती आहे, त्यामुळे महाराष्ट्रात समाविष्ट करता येत नाही असं नेहरू म्हणाले. तो दुसरं कोणी नाही. नेहरूंनी गोव्याला महाराष्ट्र मुंबईलाच महाराष्ट्रात समाविष्ट करायला नेहरूंनी विरोध नाही केला. गोवासुद्धा महाराष्ट्राला मिळू नये म्हणून नेहरूंनी आटोकाट प्रयत्न केले. हे शरद पवार कधी सांगणार आहेत? सावरकरांचा उल्लेख का केला असं हे म्हणतात. मी त्यांना आठवण करून देतो की गेटवे ऑफ इंडियाजवळ शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे त्याविषयी अनावरण करताना यशवंतराव चव्हाण म्हणाले, शिवाजी महाराजांनी उगारलेली जी समशेर आहे ती भारताच्या स्वातंत्र्याच्या रक्षणासाठी उगारलेली समशेर आहे. ही प्रेरणा यशवंतराव चव्हाणांना कुठून मिळाली? कारण त्याच्या आधी सावरकरांचे उद्गार असे आहेत की महाराष्ट्र हा भारताचा खड्गहस्त आहे. ती प्रेरणा घेऊन शिवाजी महाराज म्हणालेत की शिवाजी महाराज ती प्रेरणा घेऊन यशवंतराव चव्हाण म्हणालेत की शिवाजी महाराजांनी जी समशेर उगारलेली आहे ती भारताच्या स्वातंत्र्याच्या रक्षणासाठी. आणि सावरकरांनी मराठी माणसाला मिशन दिले. सिंधू सुक्त तुम्ही ऐका सावरकरांचं. हे अंबितमे देवीतमे नदीतमे सिंधू, तुझ्या रक्षणासाठी सगळ्या सगळ्या जगाला आम्हाला विसरायला लागलं किंवा सगळं जग आम्हाला विसरायला विसरलं तरी हा एकटा महाराष्ट्र तुला, आज तू पाकिस्तानात गेली आहेस, तुला मुक्त करेल आणि परत भारतामध्ये समाविष्ट करेल. हे मराठी माणसाला मिशन सावरकरांनी दिले. आणि सावरकरांचा उल्लेख का करता असा प्रश्न हे लोक विचारतात.
या जोडे मारो आंदोलनामध्ये अनेकांनी आता आपल्याला शिवाजी महाराजांचा नव्याने अभ्यास करायला लागेल, पण पुस्तकं इतिहास तर सगळा लिहिला आहे तो ब्राह्मणांनी लिहिला आहे, त्यामुळे नव्यानं दुसरी पुस्तकं वाचावे लागतील असे उद्गार काढले, बेशरमपणाचे उद्गार. अहो पण कोणतं पुस्तक वाचायला पाहिजे ते मात्र त्यांनी सांगितलं नाही, कारण कसं सांगणार कोणतं पुस्तक वाचायला पाहिजे शिवाजी महाराज खरे कळायचे असतील तर. मी या विषयामध्ये त्यांना संयुक्त महाराष्ट्राचं जे आंदोलन झालं त्याच्यावर लालजी पेंडसे यांनी महाराष्ट्राचे महामंथन नावाचा ग्रंथ लिहिलेला आहे. मोठा ग्रंथ, जवळजवळ सात आठशे पानाचा तो ग्रंथ आहे. त्यामध्ये सुरुवातीलाच शिवाजी महाराज आणि रामदास, स्वामी रामदास यांनी महाराष्ट्राचा पिंड घडवलेला आहे आणि संताजी आणि धनाजी यांनी त्यातून एक अलौकिक परंपरा निर्माण केली आहे हे भान ठेवून आम्ही सगळे संयुक्त महाराष्ट्राची चळवळ चालवत होतो. या चळवळीत कोणत्याही गैरप्रकार होऊ नये, जाती जातीचं राजकारण येऊ नये, हिणकसपणा येऊ नये, त्यामुळे हे आम्ही कायम भान ठेवलं होतं की महाराष्ट्राचा पिंड हा शिवाजी महाराज आणि रामदास यांनी घडवलेला आहे. आता रामदास हा ब्राह्मण असल्यामुळे पवारांना आणि बाकीच्या लोकांना नकोय, पण हे भान आपण ठेवलं पाहिजे. आता कसं आहे, उद्धव ठाकरे असं म्हणाले. आता उद्धव ठाकरे म्हणाले ते सगळं गांभीर्यानं किती घ्यायचा हा प्रश्नच आहे, कारण ते काही बोलतात. ते असं म्हणाले की यांना सीमापार करा. सीमापार करा म्हणजे काय? Gateway out of India असं या शिंदे, फडणवीस, मोदी यांना म्हटलं पाहिजे आपण, असं आंदोलन आपण पेटवलं पाहिजे. उद्धव ठाकरेंच्या हे लक्षात येतं की नाही मला माहीत नाही की गेटवे ऑफ इंडिया भारतातून ब्रिटिशांना हाकलवून दिलं, गेट आउट ऑफ इंडिया हे भारतातून ब्रिटिशांना हाकलवून दिलं, याला जे जे प्रयत्न कारणीभूत झालेत त्यात सिंहाचा वाटा क्रांतिकारकांचा आहे, अहिंसावाद्यांचा नाही आहे. हे ब्रिटिश पार्लमेंटने मान्य केलं आहे आणि त्या क्रांतिकारकांचे मुकुटपणी मुकुटमणी सावरकर आहेत. ऐन तारुण्यामध्ये लंडनला सिंहाच्या गुहेत जाऊन सावरकरांनी सशस्त्र क्रांतीचं तत्त्वज्ञान आणि परंपरा निर्माण केली. ती परंपरा नेताजी सुभाषपर्यंत चालली.
हे उद्धव ठाकरेंना माहिती पाहिजे. नंतर नाना पटोले वगैरे असं म्हणाले की, थोडक्यात सांगतो, सगळ्या मुद्द्यांचा समाचार घेण्यात काही अर्थ नाही, की हे राज्यकर्ते कसे आहेत भाजपचे, हे मतं मिळवण्यासाठी <coughs> शिवाजी महाराजांचा उल्लेख करतात, शिवाजी महाराजांचा अभिमान आपल्याला याचं दाखवतात आणि सत्तेवर आले की शिवाजी महाराजांचा अपमान करतात. ही पेशवाई वृत्ती आहे असं पटोले म्हणाले. पटोल्यांच्या हे मी लक्षात आणून देतो. अहो, पेशव्यांनी शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याचं रूपांतर साम्राज्यात केलं. महादजी शिंदे हा डिफॅक्टो प्राईम मिनिस्टर होता, वजीर ई मुतालिक, तो पेशव्यांची आज्ञा मानत होता. आणि पेशव्यांनी कसं राज्य केलं? एकदाही आपण छत्रपती व्हावं असं पेशव्यांना वाटलं नाही. पेशव्यांनी कायम छत्रपतींचे चाकर या भूमिकेतून राज्य केलं. प्रत्येक महत्त्वाच्या प्रसंगी पेशवे साताऱ्याला जाऊन छत्रपतींना सगळं, आज जसा पंतप्रधान राष्ट्रपतींना जाऊन निवेदन करतो, वृत्तांत कथन करतो, तसं पेशवे पुण्यावरून साताऱ्याला जाऊन छत्रपतींना अवगत करत असत सगळ्या घडामोडी आणि त्यांची अनुमती घेऊन पुढची पावलं टाकत असतं. त्या पेशवाईविषयी बोलताना पटोल्याने आणि सगळ्यांनीच फार गांभीर्यानं बोललं पाहिजे आणि जे आरोप करतात, करता येतील असं त्यांना वाटतं, त्याविषयी पुरावे आहेत का हे त्यांनी बघितलं पाहिजे. आता पवन खेरा हे काँग्रेसचे एक मोठे पदाधिकारी आहेत, त्यांनी काही उद्गार डिस्कवरी ऑफ इंडियावर मांडलेले आहेत, ते मला त्याचा समाचार आपल्याला घेता येईल पुन्हा कधीतरी. आज मला एवढंच लक्षात आणून द्यायचं आहे की महाराजांचा पुतळा कोसळला, मालवणला सिंधुदुर्ग जिल्ह्यात उभारलेला, त्याची चौकशी चालू आहे. नौदलानं तो पुतळा उभारलाय, त्यामध्ये कुणालाही कुणाची गय केली जाणार नाही असं आश्वासन मुख्यमंत्री देत आहेत. अत्यंत निष्पक्षपाती चौकशी होणार आहे. पण कोसळण्याचा जो भाग आहे तो मुद्दा आपण लक्षात घेऊ की एक पुतळा कोसळल्यानंतर तुम्ही महाराष्ट्र धर्म गेला लयाला, वगैरे वगैरे असे उद्गार काढता, महाराजांचा अपमान वगैरे. अहो, तुम्ही भारताचं अखंडत्व कोसळवलं. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये देशाचं स्वातंत्र्य स्वीकारताना तुम्ही आधी फाळणी स्वीकारलीत. भारताच्या अखंडत्वाला तुम्ही तिलांजली दिलीत. त्याविषयी तुम्ही एकदाही माफी मागितलेली नाही. त्याचे हिशेब तुम्हाला विचारायला पाहिजे होते की तुम्ही पंचेचाळीस सेहेचाळीसच्या निवडणुकीमध्ये अखंड भारताचं आश्वासन दिलं होतं आणि एक वर्षाच्या आत भारताचे दोन तुकडे तुम्ही कसे केलेत. त्यावेळेला तुम्हाला जोडे मारायला पाहिजे होते. ते जोडे मारले नाहीत लोकांनी. ही चूक झालेली आहे, पण ही चूक सुधारता येऊ शकते याचं भान त्यांनी ठेवावं. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.